आज विटकर पाहुण्यांच्या दारात काकडा चाललाय. आता ऐका, आम्ही तिकडे वराटतो जाऊन, आता वराटणेच म्हणतात आम्हाला, वराटणेच म्हणतात, काय त्यांचं कायम नाही. तुम्हाला सोपं सांगतोय, हे हे महिना बरं का, अश्विन महिन्यामधले पंधरा, कार्तिक महिन्यामधले पंधरा दिवस आपणही देवाला वावळले. काय होतं माहिती का? कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती. या कोटी ब्रह्माच्या, एक ब्रह्म हत्या नाही, कोटी आपल्याकडून पाप झालेले, पण ते पाप झालेलं या महिन्यामध्ये दिवस उगवायच्यात त्या देवाला गेला, देवाला पाणी घातलं, देवाचं नामस्मरण पाहिलं, नुसतं देवाला पाहिलं नंतर कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती. इतकं ऐका त्या काकड्याला म्हणतोय. मग महाराज आम्हाला नाही वाघजाला जाणं जमत, मग काय करायचं माहिती का? तिथं दुर्गा मातेचं मंदिर आहे. नाही महाराज सकाळचं आम्हाला लवकर चारला उठणं जमत नाही, मग दुर्गा मातेच्या मंदिराला नाही जाणं जमत ना, आपल्या दारात तुळस आहे. ऐका, महत्वाचं सांगायचं राहून गेलं, उद्यापासून तुळशीचे लग्न आहे. हे नुसतं झाड नाही, हे दारात दिसते का तुळस? महिमा आहे का तुळशीचा? जयाचे द्वारी तुळशी वृंदावन नाही. बघा बरं का, गेल्यावर तर ज्याच्या दारात नसेल त्याने लावा. ज्या जयाचे द्वारी तुळशी वृंदावन नाही, ते ग्रह स्मशान जाना. ज्याच्या दारात तुळस नाही ती मसन वाटा, आणि ज्याच्या दारामध्ये तुळशी, जयाचे द्वारी तुळशी वृंदावन, अरे धन्य ते सदन वैष्णवाचे. हा, ज्याच्या दारात तुळस आहे ना ते घर धन्य, त्याची आई धन्य, त्याचं वडील धन्य, त्याचं कुळ धन्य, त्याचं पाहायला तर सगळं धन्य पा महाराज. म्हणून तुळस या ठिकाणी तुळशीचा तुळशीचा महिमा आगाध आहे. मग तुळशीला पाणी घाला. नाही तुळशीला पाणी घाला जमलं, साध्या गायची सेवा करा. नाही साध्या गायला साध्या गायपर्यंत जायला जमलं, घरात असणारे सासू सासरे वडीलधाऱ्या माणसांची पूजा करा. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती, हेची विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझ्या. ऐका, माय बाप केवळ काचे, माय बाप केवळ काचे, ओ माय बाप केवळ काचे, माय बाप केवळ
ओ माय बाप केवळ काचे, माय बाप केवळ काचे, ओ माय बाप केवळ
चला घरी.
माय बाप केवळ पुंडलिके काय केले परब्रह्म भेटले
हा हे बरं ऐका की हे आम्ही काय म्हणतो काय कळलं बिळलं का नाही? नाही तर कीर्तनकार कीर्तन चाललंय, आम्हाला काही समजाणार. सगळ्याची अशी बरं का, सगळ्या ध्यानात काय राहतं माहिती का? फक्त केलेलं विनोद, पाचकाळ विनोद. हसाय गावलं का आपल्या तेवढं ध्यानात राहतं, पण चांगलं ध्यानात नाही. चांगलं ध्यानात ठेवायचं, कारण आजचा दिवस आहे ना इतर बोलायला परवानगी नाही. कारण आज एकादश आहे, उद्यापासून तुळशीचे लग्न आहे. तुळशी पतिव्रत आहे, तुळशी महिला आहे, पतिव्रत आहे. आता ते सांगायला वेळच नाही आपल्याला. बघा कधी कुठला एखादा कीर्तनकार भेटणार, अहो तारीख देताना सांगायचं ना, पैसे ठरवतात त्याला सांगायचं तुळस सांगा आम्हाला, तुम्हाला तुळस कळल, वड कळल, गाय कळल, आई कळल, बहीण कळल, आमचं या रामासुगंधी कोणही कळल, गोरोबा काका कळत्याल. आपण हे म्हणतच नाही पमारत. कारण या ऐका, आपल्या भारतामध्ये कुत्र कुत्र कुत्र्याला लात मारतो का आपण? नाही. कुत्र खंडोबा आहे, कुत्र देवापर्यंत गेलं, साप देवापर्यंत गेला, उंदीर देवापर्यंत गेला, हत्ती देवापर्यंत गेला, कावळा देवापर्यंत गेला, पोपट देवापर्यंत गेला. ऐका, ह्या पक्वाजाचा कातड देवापर्यंत देवापर्यंत गेलं, नारळ देवापर्यंत गेला, पालं देवापर्यंत गेली, फुलं देवापर्यंत गेली, अहो सगळी देवापर्यंत गेली आणि देव स्वरूप झाली. आपल्या इथं वायपट काहीच नाही. म्हणून ऐका काय झालेलं आहे, बुक्का. मग अति आवडे प्रिय तुळशी बुक्का, तैशी प्रीती करी भोळ्या भाविका, नामा पद पंकज पादुका श्रीमत. मग त्या रामा सुगंधीच्या कुळातली तुम्ही माणसे. आपल्याला तुम्हाला आता पण माहित नाही, जेणेकरून ज्या पालखीला अरे देवाला थंडी वाजावी आणि देवाच्या अंगामधली घाण केवळ त्या रामा सुगंधीच्या बुक्याने जावी, अशा पवित्र कुळातली तुम्ही माणसे. म्हणून बघा, पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते.
पाव जेथे हरीचे दास जन्म
आणि आपणच बावळी म्हणते कुठला देव आणि कशाचे देव, काय नको ते खातोय, नको ते पितोय आणि नको तसं करतोय. गेला गेला हा नरदेह, मग कैसा भगवंता.
मग कैसा भगवंत.
चला ऐका, साठ वर्षाची झाल्यात काय सत्तर वर्षाची झाल्यात, आता राहिली तीस वर्ष, आणि तीस वर्षातली पंधरा वर्ष झोपीत गेली राव, राहिली पंधरा वर्ष. पंधरा गुणिले तीनशे पंचवीस तीनशे पासष्ट, चार हजार पाच हजार दिवस आपलं राहिल्यात. परत शिवाजीराजे नाहीत, परत बाबासाहेब आंबेडकर नाहीत, परत तुकोबाराय नाहीत, कुणीच नाही. आपला हाता कांतील कोण नाही, एकदाच परत नेवर कधीच नाही. म्हणून ऐका, दिवस अजिबात वाया घालू नका, पैसा कमवा, जोडून या धन, उत्तम व्यवहार आहे, उदासी विचारे व्यक्त करी, पण आई वडिलांची सेवा करा, संत महात्म्याची सेवा करा, देवाची सेवा करा. आणि देवाची सेवा करण्याकरता देवे दिला देह, देवे दिला देह.
ऐका, शिकलेली माणसं म्हणतात देवाने आम्हाला काय दिलं. बघा देवाने काय काय दिले ती तेरा गोष्टी दिल्या, तेरा. हा हा ते आहे, ते आपलं आलं, पण बाहेरला ऐका, कुठलाच प्राण्याला आंघोळ नाही, कुठल्याच प्राण्याला आंघोळ नाही, कुठल्याच प्राण्याला कपडे नाहीत. कुत्र देव होणार नाही, पण माणसाने ठरवलं मला देव व्हायचंय, देव होता येतंय. तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे. प्रभू रामचंद्राच्या काळातली माकडं आहेत तशीच आहेत, कृष्ण परमात्म्याच्या काळातल्या गायी आहेत तशाच आहेत. पण चाळीस वर्षापूर्वीला, चाळीस आता जास्त बघायचं नाही, खोलवर जायचं नाही, चाळीस वर्षापूर्वी चाळीस वर्षापूर्वीची माणसं बघा आणि आताची आताची परिस्थिती बघा, किती फरक पडलेला आहे. बारामतीला जायचं चालत जावं लागतो, चालत. आता दहा मिनिटात बारामती जातोय, दोन दोन दहा दोन की वीस वीस कोटीच्या गाड्या लागल्या. किती प्रगती माणसाने कशामुळे केली माहिती का? बुद्धी. बुद्धी देवानं सगळ्यात मोठं वैभव आपल्याला दिले बुद्धी. आणि आपण बुद्धीचा वापर, हाताचा वापर, पायाचा वापर, डोळ्याचा वापर जर चांगल्या कामाला केला नाही ना, मग जन्मा आला हेला आणि पाणी वाहता वाहता मेला. का जन्माला आला?
बाबा बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. बुद्धीचे वैभव, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे.
बुद्धीचे वैभव, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. बुद्धीचे वैभव, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे.
एका केशवराज सकळा सिद्धी, एका केशवराज सकळा सिद्धी, एका केशवराज सकळा सिद्धी. हरी मुखे माना, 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 हरी मुखे माना.